मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरतीचं जे वेळापत्रक आलेलं आहे ते वेळापत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे यांच्या स्वाक्षरीनिशीचं हे वेळापत्रक आहे आणि हे वेळापत्रक प्रमाणित आहे. या अगोदरसुद्धा मी हेच वेळापत्रक आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं होतं, परंतु ते वेळापत्रक त्याच्यावर कोणत्या प्रकारची सही स्वाक्षरी नसल्याकारणाने आपल्या मनामध्ये शंका निर्माण झालेली होती आणि या शंकेचं निरासरण या संपूर्ण पत्राच्या माध्यमातून आपलं होईल अशी मी आशा बाळगतो. तर मित्रांनो बघा, दहा जानेवारी दोन हजार एकोणीसचं डॉक्टर गणपत मोरे शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे यांच्या स्वाक्षरीनिशीचं हे एक परि वेळापत्रक आहे. प्रति मुख्याध्यापक अनुदानित अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळा जिल्हा पुणे. विषय आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती वेळापत्रक. दिनांक नऊ एक दोन हजार एकोणीस रोजीच्या व्हिडिओ कॉन्फरन्समधील सूचनाचा आढावा आणि शिक्षण आयुक्त यांनी दिलेल्या सूचनेच्या अनुसरून हे वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की दिनांक नऊ एक दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समधील सूचनानुसार सन दोन हजार एकोणीसमध्ये पवित्र प्रणालीद्वारे होणाऱ्या शिक्षक भरतीसाठी पुढीलप्रमाणे वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलेलं आहे. तरी पुढील वेळापत्रकाप्रमाणे ज्या संस्थांमध्ये सहशिक्षक किंवा शिक्षण सेवक पदे रिक्त आहेत आणि त्या संस्थांनी बिंदुनामावली शिक्षणाधिकारी सहाय्यक आयुक्त मावक पुणे यांच्याकडून मुदतीत तपासून घ्यावी, विहित मुदतीत प्रणाली पवित्र प्रणालीवर अपलोड करायचे आहे. बघा वेळापत्रक पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीचं वेळापत्रक आहे. अकरा एक दोन हजार एकोणीस शिक्षणाधिकारी यांच्याकडे बिंदुनामावली तपासणी आणि पूर्ण करून घेणे. सतरा एक दोन हजार एकोणीस संस्थांनी मावककडून न रोस्टर तपासून अपलोड करणे, शिक्षणाधिकारी यांनी व्हेरीफाय करणे. बावीस एक दोन हजार एकोणीस पवित्र प्रणालीवर संस्थांनी जाहिराती प्रसिद्ध करणे. सहा दोन दोन हजार एकोणीस उमेदवारांनी पसंतीक्रम विकल्प भरणे. पंधरा दोन दोन हजार एकोणीस तात्पुरता निकाल जाहीर करणे. नंतर वीस दोन दोन हजार एकोणीसपर्यंत उमेदवारांनी तात्पुरत्या निकालावर आक्षेप घेणे. त्यानंतर बावीस दोन दोन हजार एकोणीस अंतिम निकाल घोषित करणे. त्यानंतर बावीस दोन दोन हजार एकोणीस संस्थांना मुलाखतीसाठी उमेदवारांची यादी देणे. पंचवीस दोन दोन हजार एकोणीस आणि एक तीन दोन हजार एकोणीसपर्यंत संस्थांनी उमेदवारांची मुलाखत घेणं गरजेचं आहे. यानंतर दोन तीन दोन हजार एकोणीस संस्थांनी शिक्षणाधिकाऱ्यांना अहवाल देणे आणि नंतर फायनल आदेश नियुक्ती आदेश देणे. तर अशा प्रकारचा हा संपूर्ण कार्यक्रम शिक्षक भरतीचा आहे आणि ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पुनश्च एकदा पोहोचवत आहे. अधिकृत हे पुणे जिल्हा परिषदेचं पत्र आहे आणि हे पत्र आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचत आहे. प्रत माहितीस्तवसुद्धा दिलेली आहे. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे, माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांना हे पत्राच्या प्रती सुद्धा देण्यात आलेलं आहे. यावरून हे सिद्ध होत आहे की अशा प्रकारचा संपूर्ण शिक्षण शिक्षक भरतीचा कार्यक्रम हा निश्चित झालेला आहे आणि पुनश्च एकदा यावर मोहर लागलेली आहे. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मनामध्ये काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत.